बी झालं. आता येता का मावशी? महाराज, नवीन सुनाला एकटीला ठेवून कसं जमतंय? बघू पुढच्या वर्षी. आता त्याच्या पुढच्या वर्षी. आता येता का मावशी? महाराज, ते लेकरू बारीक आहे, तिला एकटीला आंघोळ घालायला कसं जमतंय? त्याला असं असं असं. बघू पुढच्या वर्षी. आता त्याच्या पुढच्या वर्षी. आता येता का मावशी? महाराज, नुसतं लेकरू रस्त्यानं हिंडतंय बघा, मला घेऊन बसावं लागतंय, तिला स्वयंपाक करू देत नाही. बघू पुढच्या वर्षी. आता त्याच्या पुढच्या वर्षी. आता येता का मावशी? आता कशाचा येता का मिलिन? वर्षाला येता करा का? अरे किती माणसं, किती किती. जरा बारीक विचार करा. बोरफळमध्ये जेवढे काही आलेत कीर्तनाला, असं कोण आहे का याच्या ज्याच्या घरचं कोणच मेलं नाही? बोटवर करा. आणि असलं तर सांगा, गाडी रिकामीच आहे, नेतो गावाकडे. जी व्यक्ती घरातली गेली त्याच्या खाली आतरलेली चटई आपण घरात ठेवलो नाही. पांघरलेलं चादर सोलापूरचा असू द्या नाही तर रुकोतातला असू द्या, घरात ठेवून घेतलो नाही. डोक्याखालची उशी घरात ठेवून घेतलो नाही. 5 ग्रॅमची सोन्याची अंगठी घरात ठेवून घेतली. भूषणे हे घेती भूषणे हे घेती काढून या. आपल्याला अभिमान आहे त्या गोष्टीचा. हा, आमच्या घरात श्रीमंती आहे, आम्हाला शेत जास्त आहे, आमचा बंगला मोठा आहे, 4 मजली, रोडच्या कडला प्लॉट आहे, दुकानं बांधलेले आहेत, भाड्यानं देत. हा, भूषणे हे घेते काढून या. महिला मंडळ किती सोनं घाला अंगावर, किती बोरमाळ, गंटन, मिनी गंटन, नकलेस, चप्पल हार, ते नवीन निघाले ठुशी ठुशी. आमची बायको म्हणली मला ठुशी आणा, म्या गव्हाच्याच आणून दिलो 4-5. मला काय माहिती कशाला म्हणा. झुमके. हा, पूर्वी एकच फुल, एकच साखळी, एकच डेरा. आता नवीन निघालं डेऱ्या डेरा.
झुमक्यात झुमका, त्याला सरपळ्या, त्याला कुडक्या, नाकात महबूबा. सोनं किती घाला, पुरुष मंडळ किती अंगठ्या घाला, पण वाक्य नीट ऐका. सोनं किती घाला त्याच्यावर चोराची नजर राहते, तुळशीची माळ घाला पांडुरंगाची नजर तुमच्यावर राहते. म्हणून तुळशीच्या माळेला फार महत्व आहे महाराज, फार महत्व आहे तुळशीच्या माळेला. पण माणसाला ते भूषण वाटत नाही, साधी वाटते. सोनं घातलं की त्याचा आनंद वाटतो, पण सगळं देवानंच दिलेलं हे ध्यानात ठेवा. आवाज देवानं दिलं, कीर्तनाची कला देवानं, वाजवण्याची कला देवानं, श्रीमंती देवानं, रूप देवानं, सगळं देवानं दिलं असं म्हणून जर राहिला तर तीच कला त्याला अमर बनवते, नाहीतर तीच कला त्याला मातीत सुद्धा घालते. विठ्ठल. आता बघा ना, देशातच पहा, काही भागात लाल माती, काही भागात काळी माती आहे, काही भागात फरशी आहे, काही भागामध्ये बांधकामाची धोंडी आहेत. म्हणजे ह्या गावानं त्या गावाच्या पाया पडावं, ह्या गावानं त्या गावाच्या पाया. हे लई लांबचं झालं, लक्षात येत नाही तुमच्या. आपल्या भजन करेल, ज्याला आवाज आहे त्याला स्वर नाही, ज्याला स्वर आहे त्याला आवाज नाही, ज्याला दोन्ही आहे त्याला पाठ होत नाही, ज्याला सगळं येतं ते इकडे येत नाही. ज्याला पकवाज वाजवता येतो त्याला लावता येत नाही, ज्याला लावता येतो त्याला वाजवता येत नाही, ज्याला दोन्ही येतं कवाच टायमावर येत नाही. का अहो उगा गावात रत्न झाले म्हणून असे बरं आहे ते. एका एका गावात रोज अशी साथ भेटत नाही आम्हाला. काही काही गावात साथीचा रोग येत आहे. एक पकवाज मी पहिलं पकवाज हल्ली म्हणून पाय असं ठेवून नाही नाही मातीत गेलं तरी नाही देव भेटायचा. बघा, आणि भजनातली एक बारक्या बारक्या खोड्या सांगतो भजनातल्या. ज्याला एकच अभंग पाठ आहे, एकच त्याचा पाठ असलेला अभंग तिच्या अगोदर दुसऱ्यानं कोणतर म्हणावं. आणि ते माईक असं करायचं का म्हणा, त्यांना ऍक्शन नाही भारी. काय की मला खोकलाच लागलाय वाटत नाही सांगणार. इरी अर्ध पान खाते पण जिच्या घरी भजन आहे तिथं तीन पानं घेत आहे. इरी बिडी वडतो पण ज्याच्या जागर आहे तिथं भ्रिष्टाळ मागतोय. अरे तुकाराम महाराजाचं भजन आणि आपलं भजन याच्या जमीन आसमानचा फरक आहे. तुकाराम महाराज भजन करत होते ती अवस्था कशी होती? नाठवे भूक ताण कला सगळे देवानं, पण तुकाराम महाराजाचं भजन ना आठवे भूक तहान काही. भजन करत असताना काही आठवत नव्हतं.
रामकृष्ण किती गात टाळाची पुळ्या वाजविता. रामकृष्ण किती गात टाळाची पुळ्या वाजविता.
एकदा जोरात टाळ्या वाजवा सगळ्या लेकरासाठी. काय आनंद वाटला. या वयामध्ये संस्कार चांगले. आता याच्याकडे बघून मला कीर्तनच आठवणार पुढचं. असे गोड गाणारे राहे, असे गोड नाही. एक वर्ग लसूण उपसून आणलं, लसूण. आई म्हणली बरं झालं, भाजीला लसूणच नव्हतं. झाली भाजी. दुसऱ्या दिवशी गुरुजीचंच पाकिट मारलं. आई म्हणली बरं झालं, लेट बिल आलत. तिसऱ्या दिवशी हॉटेलची चोरी केलं. आई म्हणली बरं झालं, पैसे लागणार होते. कारण सध्याच्या महिला कुणालाच घाबरत नाहीत, पतीला घाबरत नाहीत, दिराला घाबरत नाहीत, सासऱ्याचा तर विषयच संपला. आमच्या गावातल्या फक्त एकाला घाबरतेत, आमच्या तिकडे इथल्या नाही. तिकडे गेल्यावर तुमचं सांगतो, आणू तर कुठून रोज. आमच्या गावातल्या फक्त एकाला घाबरतेत, कुणाला? बचत गटाच्या साहेबाला.
साहेब पिशवी घेऊन आलं. आलं का गं? पोराला म्हणते नाही म्हणून सांग, उचलायला नाही गोड वाटलं. काळ भैरवनाथाच्या मंदिराच्या पुढे सांगतोय नारदाच्या गादीहून. आजही ज्यानं दुसऱ्याचे पैसे बुडवला त्यानं नीट ऐका, शिवलीलामृतामध्ये दुसऱ्या अध्यायात वाचा. ज्यानं पैसे बुडवलं, ज्याचे पैसे बुडवला त्याच्या घरापुढं कुत्रा होऊन फेडावं लागतं. विठाला कायम सांगतो, कायम खिशात पैसे भरपूर असावे, भरपूर पैसे असावे, खिशात पैशाचा खळखळाट असावा, पण कुण्या गोर गरिबाचा तळतळाट नसावा, हे ध्यानात ठेवा. पण पैसे कमवत असताना जोडून या धन उत्तम व्यवहारे.
उदास विचारे उदास विचारे.
आता या तुमच्या या नियोजनावरूनच लक्षात येतं की उदास विचारे वेचकरी. तुम्ही म्हणसाल म्हणजे हा पट्टी देणगी या वैभवावरून लक्षात येतं, याच्यावरून लक्षात येतं. आता लय अवघड आहे एका एका गावात सगळं कसं विष्णू महाराज इथं कसं सांगू, लाज वाटते. आता तुमच्या गावात कोण पिणार नसेल, पण आमच्याकडचं सांगतो. हसणं चालू आहे म्हणजे सब असंच आहे ते गावात, हे सगळीकडेच आहे. अहो दोघं जण फुल पेले, फुल फुल पेले. आणि त्या गावात एक जण मेलत आणि त्याला घेऊन चालले होते. दंड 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 दंड. उद्याचा कार्यक्रम उद्या मला उचलले वाटलं जरा हात टाकलं. त्या गावात मेलत एक जण, मग हे पिणारे होते, साईडला वाट होती, मग साईडनं घ्यावं का नाही गाडी, मोटरसायकलीवर ड्रेंग फुल पेलेली नीट मोटरसायकल त्या तिरडीच्या खाली, ते खाली पडलं, लाकडं सगळे तुटले, कडब्याच्या पेंड्या हिचकून पडल्या, नाकातला कापूस उडून गेला, कपाळाची चिल्लर बाजूला पडले, लोकांनी उचलले, बिड्या वडले घेऊन लोकाला काय घेणं कोण का मरणं. गावातले काही प्रतिष्ठित त्या पेनाऱ्याला म्हणू लागले, मूर्खा कोणीकडची नालायक बेशरम, अक्कल मातीत गेली, गाडी साईडनं घेता येत नाही, मध्ये घातला. पेनारे म्हणाय तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं नाही. ज्यानं पडले त्यानं काय म्हणलंय का? लय असले नियोजनाला असल्यावर कसं सप्ताह होईल विठ्ठला? ऐका, देव सगळं देव देतो, सगळं देव, फक्त त्याचा अहंकार येता कामा नये. किती सांगू उदाहरण. आमच्या भागात एक बोरला पाणी दाखवणार होता. बोरला पाणी, श्रीमंताच्या बोरला पाणी लागलं, त्यानं मस्त जेवण बनवलं. श्री बालाजी पकवान. श्री म्हणजे श्रीखंड, बा म्हणजे बासुंदी, ला म्हणजे लाडू, जी म्हणजे जिलेबी. पण शुगरवाली इथं वास सुद्धा घ्यायला जायचं नाही. मस्त जेवण बनवलेलं. त्या घरात एक ज्ञानेश्वरी पारायण करणारी मुलगी, तिनं ओळखली त्याला कोणता रोग झालाय, अहंकार झालाय, पाणी दाखवलेला अहंकार. काय करावं? तिथंच निलंगा राईस होता ताटात. तर सगळे सांगत नाही तोंडाला पाणी सुटेल म्हणून. निलंगा राईस. त्या मुलीनं मोतीचूर नुकत्याचा लाडू त्या निलंगा राईसच्या खाली घातली आणि ती ताट पाणी दाखवणाऱ्याच्या पुढं. श्लोक झाला, पाणी फिरवणं झालं. आम्हाला लोक म्हणतात महाराज जेवताना बुक्का का बरं लावतात? मी म्हणलं जेवून गेलेली लोक कळावं म्हणून. महाराज पाणी का बरं फिरवतात? मी म्हणलं मध्ये मुंग्या येऊ नये म्हणून. आता आडंग लावणाऱ्याला असेच उत्तर आहेत आमच्याकडे. सगळ्याच्या ताटात बघितलं पाणी दाखवणाऱ्यानं, सगळ्याच्या ताटात लाडू आणि हिच्या ताटात लाडू दिसला. तर म्हणलं ताई मला लाडू नाही. वाढले ना महाराज, घ्या वाढले. हे का बघा हो, नाही ताटात लाडू, मला शुगर नाही हो, मला चालतंय. वाढले ना महाराज, घ्या. सगळ्याच्या ताटात आहे मजा. ती मुलगी म्हणली महाराज, ओ महाराज, अ पाणी दाखवणारे महाराज, तुम्हाला 600 फुटाच्या खालचं पाणी दिसतंय की? तो म्हणला काय है 600 फुटाच्या खालचं पाणी दिसतं आणि भाताखालचा लाडू दिसना. पाणीच दाखवायचं बंद केलं, म्हशीच घेतलं दोन विठाला. ज्याचा त्याचा अहंकार मातीत घालतो. आता मला चरित्राकडे यायचं आहे, मी जरा बायपासनं येतोय. सृष्टीचा उत्पन्नाचा मालक, त्यांनाही अहंकार झाला. ब्रह्मदेवाला अहंकार झाला. सृष्टीचं उत्पन्नाचं खातं महाराज, उत्पन्नाचं खातं विचार करा. एखादाच कारखाना असला तर तेवढंच फिरायला कंटाळा येतो. किती कारखाना किती मोठा असेल, नुसत्या बोरफळमध्ये चौकशी करा, सगळ्याचे चेहरे सारखे नाही. गणपती जर बनवली तर सगळ्याचे साचा असतो, ते शाडू वगैरे त्याच्यात भरलं की ते सगळे गणपती एकसारखे. पण हे नाही ना, बरं चेहरे नाही तर नाही, हातावरच्या रेषा सुद्धा, हातावरच्या रेषा जरी सारख्या राहिल्या असत्या तर विष्णू महाराजाच्या खात्यावरचे पैसे बलसुरात उचललो असतो.
रेषा सुद्धा सारख्या नाही. एवढा उत्पन्नाचा उत्पन्न करणारा परमात्मा ब्रह्मदेव अहंकार झाला, विष्णू परमात्म्याला अहंकार झाला, दोघालाही झाला अहंकार. आता हे तीन मुख्य कॅबिनेट मंत्री कोण? ब्रह्मदेव, विष्णू परमात्मा आणि भगवान शंकर. पण या दोघाला झाला अहंकार. कोणाला? ब्रह्मदेवाला आणि विष्णू परमात्म्याला अहंकार झाला. मी मोठा, मी उत्पन्नाचा कारखाना काढणारा माणूस आहे. विष्णू परमात्मा म्हणू लागले, मी पालन करणार आहे, मी मोठा. भगवान शंकरांनी ओळखलं, आता ही दोघं जर असंच येडेवणी केले तर सगळंच विस्कळीत होतं, मग काय करावं? भगवान शंकरापासून एक ज्योत निर्माण झाली आणि ती ज्योत म्हणजे काळभैरवनाथ. सांगितलं, भैरवनाथा तू माझा अंश आहेस, फक्त त्या दोघाला जरा नीट चांगल्या दवाखान्यात दाखव. चांगल्या दवाखाने बी चांगले पाहिजे, नाहीतर लय अवघड. एक येड्याचं हॉस्पिटल होतं, येड्याचं, सगळे येडे दवाखान्यात, सगळे सगळे म्हणजे डॉक्टर सोडून सगळे येडे. एक येडं कायम असं भिंतीला कान लावायचं. डॉक्टर म्हणजे काय रे तिथं, काय तिथं? डॉक्टरला वाटलं काय तर ऐकू येत असेल. एका दिवशी डॉक्टरनच कान लावला, 5 मिनिट झाली, 10 मिनिट झाली, काहीच ऐकू येणार. ते डॉक्टर त्या येड्याला म्हणता, येड्या येड्या काय बी ऐकू येणार की नाही? तो म्हणला, साहेब 6 महिने झालं कान लावला, मला येणार, तुला 5 मिनिटात येते का? एवढं सोपं आहे का देव देव? काही जणांचे आयुष्य गेले परमार्थ करू करू, अजून स्वप्नात सुद्धा नाही. काही मावशाच्या 5च मिनिटात अंगात येते. आमच्या गावात आहे, नाव सांगत नाही, चौकशी करेल कोणतं पाहुणे फिरणी राहते. 3-3 दिवस आंघोळ करत नाही, तिच्याच अंगात बरं येते. देव एवढा सोपा आहे का? काय सांगत होतो मी? कीर्तन, कीर्तन. काय भैरवनाथ त्या दोघाच्या मध्ये गेले. काय काय? पण त्याच्या अगोदर एक कथा झालेली होती. हे दोघं अत्री ऋषीकडेही गेलेले होते, चारी वेदाकडे सुद्धा गेलेले होते, पण सगळ्यांनी सांगितलं तुमच्या दोघापेक्षा शिवतत्व श्रेष्ठ आहे. असं मान्य केले नाही. दोघाचं परत भांडण पेटलं. मग काळ भैरवनाथ आले, म्हणले तुम्ही सांगा मार्ग. मग काळ भैरवनाथांनी सांगितलं, ऐका, खाली 7 पाताळ आहेत आणि वरी 21 स्वर्ग आहेत. वरी 21 स्वर्गाच्या वरी भगवान शंकराचा मुकुट आहे आणि 7 पाताळाच्या खाली भगवान शंकराचे चरण आहेत. विष्णुदेवा तुम्ही चरणाला स्पर्श करून या, ब्रह्मदेवा तुम्ही मुकुटाला स्पर्श करून या. दोघात अगोदर ज्यानं येईल त्याचा पहिला नंबर. हे लागले कामाला, हे लागले कामाला. ब्रह्मदेव गेला 21 स्वर्ग, खाली विष्णू परमात्मा अतल वितल सुतल रसातल महातल पाताळ गेलो खाली. पाताळ नरेश होता तिथं एक राजा, आणि तिथं जाऊन विष्णू परमात्मा गेले. अय ते राजा म्हणला, कुण्या गावचे?
कुण्या गावची? मी विष्णू परमात्मा आहे, पालन करता आणि मला कुण्या गावचा, कोण्या गावच्या? तुमचा आधार कार्ड दाखवा, कुण्या गावचे? विष्णू परमात्म्याला लक्षात आलं, खरंच आपल्याला मायेनं जास्त फसवलेलं आहे. राजा, मी आलो इथपर्यंत, भगवान शंकराचे चरण. ती राजा म्हणू लागला, असे किती विष्णू गेले की खाली, अजून वरी आले ते. तुम्ही सावध व्हा. भगवान विष्णू परमात्म्याला लक्षात आलं, त्यांनी जाऊन काळभैरवनाथाचे चरण धरले. माझ्याकडून चूक झाली, मी भ्रमामध्ये असं बोललोय, पण हे बाबा वरी ब्रह्मदेव चालतच होता. महाराज म्हातारं होतो पण चॅप्टर असं, म्हातारे चॅप्टरच असते. हे आलेलं कुणाला सांगत नाही, ते दुसऱ्याला विचार, तुला किती आला, तुला घाम असं आलेला, थकवा आलेला. ब्रह्मदेवाची आई तिथे भेटली. त्या आईचं नाव होतं गायत्री माता. अरे ब्रह्मदेवा, इथं कसं काय? आई आई आई, बरं झालं तुझी भेट झाली. मी भगवान शंकराच्या मुकुटाला स्पर्श करून मला यायचंय, माझा एक नंबर येणार आहे. येड्या, तुला तुझ्या डोक्यात हे कोण घातला असलं? मी आई आहे तुझी, अजून मला माहिती नाही ते कुठं आहे, आणि तुला नाही. आई आई, जर मी नाही अगोदर गेलो तर विष्णूचा एक नंबर येईल. तू एक काम करणार काय, माझ्यासाठी खोटं बोल. म्हणजे काय? तू फक्त काळ भैरवनाथाला सांग की माझ्या ब्रह्मदेवानं भगवान शंकराच्या मुकुटाला स्पर्श केलेला आहे, असं फक्त तिथं जबानदी सांग. ब्रह्मदेवा, आई आहे मी तुझी, मुलगा जरी असलास तरी मी खोटी साक्ष देणार नाही. खोटी साक्ष देणारे जरा नीट ऐका. विठ्ठल आईनं मुलासाठी खोट बोलली नाही, म्हणून गायत्री माता श्रेष्ठ. पण एक म्हण आहे ना, माय मरावं मावशी राहावं. दोन मावश्या होत्या, एकीचं नाव कामधेनू, दुसऱ्याचं केतकी. ए ब्रह्मदेवा ब्रह्मदेवा, तुझ्या आईचं ऐक बघ, आम्ही आहो की, चल चल आम्ही सांगतो तिथं चल. काळ भैरवनाथाच्या जवळ गेले. कामधेनू सांगू लागली, केतकी सांगू लागली, ब्रह्मदेवानं मुकुटाला स्पर्श केला. आता हे काळ भैरवनाथ साक्षात भगवान शंकर यांना कळत नाही, खोटं बोलताय. केतकी, कामधेनू, माझा शाप आहे तुम्हाला. कामधेनू गाय असलीस तरी आजपासून तुझं मस्तकाचं दर्शन घेणार नाहीत, तुझ्या शेपटाचं दर्शन लोक घेतील.
आणि केतकीला सांगितला, तुझा मेन तो अधिकार आहे भगवान शंकराची इथं बसायचा, तो अधिकार गेला, तुझ्या सर्व अंगावर काटे उत्पन्न होतील. केतकीलाही शाप दिला. ब्रह्मदेवाकडे पाहिलं, ब्रह्मदेवा उत्पत्तीचं खातं असून सुद्धा तुम्ही खोटं बोलताय, खोटं बोलताय. ब्रह्मदेवाचं एक मुंडकं छाटलं, 5 मुंडके होते, एक छाटलं, हातामध्ये घेतले आणि भगवान शंकराकडे गेले. देवा देवा मी माझं काम केलंय. भगवान शंकर म्हणले काम केला पण गलत केला, हे असं करायला नको होतं. ब्रह्महत्येचं पाप घडलं तुझ्याकडून काळ भैरवनाथा. आता एक काम कर, मी तुला शिक्षा करणार नाही, तू माझाच अंश आहेस, फक्त एक काम कर, तू आता तीर्थयात्रा कर. आणि तीर्थयात्रा करत असताना तुझं पुण्य भरपूर झालं, जिथं तुझं पाप नष्ट होईल तिथं हे हातातलं मुंडकं आपोआप खाली पडेल. सगळे क्षेत्र फिरला, सगळे क्षेत्र कोण? काळ भैरवनाथ. सगळे क्षेत्र फिरून काशीमध्ये गेल्याबरोबर हातातलं मुंडकं खाली पडलं, तिथं आनंद झाला की तिथली जागा सोडली नाही. आजही काळ भैरवनाथाला काशीचा कोतवाल म्हणतात. विठ्ठला. अहंकार झालेला भगवान भैरवनाथाला सहन होत नाही, कोणाचंही वाईट करण्याची बुद्धी त्याच्याकडे नाही. मग आपलं भाग्य आहे, आपल्या बोरफळ गावाचं भाग्य आहे की प्रत्येकाला काशीला जाणं शक्य नाहीये, शक्य नाहीये. काशीला जावं पण कसं जावं? गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामध्ये एक कथा आलेली आहे. गोंदवलेकर महाराजांची आई काशीला निघाली. मी काशीला चालले बरं का? बरं आई जा. जाता जाता सगळ्या गड्याला नोकरीच्या त्या म्हणू लागली, ए बैल नीट बांधा, ते भुसा टायमावर द्या, सगळं सगळं काम सांगू लागले. गोंदवलेकर महाराज म्हणू लागले, आमची आई काशीला निघाली आहे पण चित्त इथंच आहे. आई आई आजचा काय मुहूर्त चांगला नाही, तू उद्या जा. आई उद्या निघाली, पण त्याच्या आदल्या दिवशी गोंदवलेकर महाराजांनी गावातल्या सगळ्या बोलवलं श्रीमंताला, जमीन प्लॉट सगळं विकायचं आहे. म्हणजे केवढ्याला ते तुम्हीच ठरवा. गोंदवलेकर महाराजांनी पैशाला हात लावले नाही, त्याच्या नुकत्या घालून ते लाडू बांधून गावाला वाटून टाकले. झालं. हे काशीला जाताना असं करावं लागतंय. आम्ही तर ट्रिपा काढून बंगले बांधतो, हे कुठं निघतंय? काशीचा अजून एक नियम सांगतो, बारीक बारीक. आमच्या घरापुढून एक मावशी चालली, सुकुमार नाव. या सुकुमार मावशी चहा पिऊ. दुसऱ्याच्याच घरचा चहा पित्या सुकुमार माहिती. आमच्या मंडळींना चिकन बशीत चहा दिली, ते म्हणले मी बशीत चहा पित नाही. म्हणजे का बरं? ना काशीला गेलते. मग काशीहून काय संघ आलती का ट्रॅव्हल्स मध्ये? एवढे बारीक नियम पाळता. पण काशीचा सगळ्यात बारीक नियम नीट ऐका, काशीला गेल्यावर गावात जिवंत माघारी यायचं नसतंय.
मोक्ष देऊनी उदार.
हा, ही ओवी त्याला. मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, परिवेची लागे शरीर ते गावी. काशीला मोक्ष आहे पण मरावं लागतं. आता आपल्या बोरफळमध्ये मोक्ष आहे, रोज दर्शन घ्यावं लागतं. विठाला.